भाऊ कडू शेती सुद्धा माझी खास आहे आम्ही एका ठिकाणी आम्ही एका ठिकाणी गेलो होतो शेळ्या गेलेले अजूनही त्याला काही मदत मिळाली नाही आणि जीआर बच्चू साहेब होतो कलेक्टर नदीच्या काठावरच घर आहे पहिलं सानुग्र अनुदान तुम्ही त्याला दिलं नाही तुमच्या तहसील नऊ तारखेपर्यंत पंचनामे तहसीलमध्ये दाखल होत नाही काय करताय तुम्ही कमाल तुमची हे इमिजिएट आहे का पाच दिवस झाले कलेक्टर हे इमिजिएट होते हे कुठली व्याख्या इमिजिएटची तुमची त्या नदीवरचं पहिलं घर आणि पहिल्या घरले अनुदान भेटलं नाही हे कशाला करायची कलेक्टर सोडून देते काही करू नको तुम्ही आता तुमच्या घरावर येतो आम्ही तिथे तिथेच करू हिशोब सगळा त्याला आज पैसे द्यायला लावा हरामखोराला हे बरोबर नाही तुम्ही तिथं बसून हे नको करू वाटलं पाहिजे थोडी चार पाच त्याच्या वीस मेंढ्या गेल्या त्याचे पंचनामे नाही त्याचं पीएम झालं नाही कसे पैसे देणार हो तुम्ही कसे पैसे भेटणार अहो कलेक्टर आम्ही इथं येऊन बोलतोय या नदीवरच पहिलं घर आहे पहिलं घर पहिल्या घराले सानुग्रहानुदान पाच दिवसात भेटलं नाही झोपा नका काळू ते मला शानपणा नका शिकू नुकसान, नुकसान। बाकी बाहेरच्या जिल्ह्यातला हे बनावा त्या ऐकताला सांगा विभागीय आयुक्ताला तुमचा तलाठी सुट्टीवर जाते तुम्ही हे सुट्टीवर देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका